नमस्कार भावांनो, पुस्तकं आणि किती खिळं लागतील भावांनो, एकदम कडक ट्रिक देतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघ भावा. प्रश्न काय आहे, एका मुद्रकाला पुस्तकाची छपाई करताना पृष्ठ क्रमांकावर जेवढे अंक असतील तेवढेच खिळे छपाईसाठी लागतात. जर पुस्तकात एकूण पाने 214 असतील तर एकूण खिळे किती लागतील? व्यवस्थित नीट बघ. मला सांगा, एक अंक किती वेळा असणार दादा? 1 ते 9 याच्यापर्यंत दादा एक अंकाचा असणार दादा, म्हणजे अंक एकूण किती झालं दादा? 9 झालं, बरोबर आहे. आता दोन अंक किती असणार दादा? 10 पासून 99 पर्यंत, म्हणजे किती झालं दादा? 90 झालं, बरोबर आहे. पानं किती येते? 214. आता 100 ते 214, 100 ते 214 एकूण पानं किती झाले दादा? 115 पानं झाले, बरोबर आहे. आता इथं एक अंक आहे, गुणिले 1 कर दादा, 9 गुणिले 1 किती आलं दादा? 9. इथं दोन अंक आहे, 90 गुणिले 2 किती आलं दादा? 180. इथं किती अंक आहेत दादा? 3. एकूण किती आहे? 115 गुणिले 3 किती आलं दादा? 345, बरोबर आहे. ह्या सगळ्यांची बेरीज 9 आणि 180 189, 189 आणि 345ची बेरीज केली बाबा किती येते बघ. 9 आणि 5 14, हातच्या एक 8 आणि 4 12 आणि 1 13, हातच्या एक 3 आणि 2 5, म्हणजे एकूण किती खेळ लागणार दादा? 534, ऑप्शन नंबर तिसरा. कशी वाटते ट्रिक बाबा एकदा कमेंट करून सांग. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर कर. ओके भाऊ, धन्यवाद.